Welcome to our YouTube channel guys. तर मित्रांनो, आम्ही अ, रोज इकडे पोलीस भरतीची तयारी करायला येतो. तर आमचे टीम मेंबर मी तुम्हाला दाखवतो. आणि वरून काय, अ, इकडे खूप अ, छान वातावरण झालेलं आहे, म्हणजे एकदम क्लिअर. आणि ट्रेन पण जवळूनच जाते, थोड्या वेळात जाईल इकडे ट्रेन. आणि अशा प्रकारे आम्ही ट्रेनिंग करतो. चला तुम्ही तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे आमचे मित्रमंडळी ट्रेन ट्रेनिंग करतायत. ठीक आहे, चला तर मग आपण पाहूया. आणि इथल्या इथंच जे की कोण आहेत रे? येस, नाव, अरे पोस्ट सांगा ना <laughs> नंतर.
बोईसर.
अरे पोस्ट <laughs> ते वाली पोस्ट नाही, सर्व्हिस.
Sub inspector.
हा इन्स्पेक्टर, तरी पण परत इन्स्पेक्टर व्हायचा फॉर्म भरलाय त्यांनी. <laughs> ठीक आहे, डबल इन्स्पेक्टर व्हायचंय त्यांना. तर आपला श्याम भाऊ काय कारनामा दाखवतोय आपण बघूया. ए युट्यूबवर टाकायला कोणाची हलग हलगर्जी नाही ना? हा ठीक आहे, टाका. आज ब्लॉगच बनवतो सगळाच. ठीक आहे, वन टू थ्री.
काय ना, पैसे आहेत ना सगळ्यांमध्ये वाटून टाकायचे का?
मस्त गेलो होता पण अं, थोड्याने हुकला माणूस.
रणजित, व्हिडिओचे पैसे आले तर अर्धे माझे, अर्धे तुझे आणि बाकी सगळ्यांचे.
हा हा ठीक आहे <laughs> ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो, मस्त मजा मजा येते. मी स्टार्टिंगलाच आलो होतो तेव्हा काढायला पाहिजे होता, पण जरा मी रील्स काढण्यामध्ये बिझी होतो. बघतेत मला लोक तरी हजार दोन हजार. वन टू. हा मी आमचा आहे, आमचं खानदान आहे प्रवीण सदर. <laughs> वाय हा वाय <laughs> गोळा जात नाही म्हणजे समजू शकता माझी पण कॅपॅसिटी तेवढीच आहे.
काय नाही, संस्कृत आम्हाला पैसे पाठवा तुम्ही, काजू बदाम पाठवा.
<laughs> बस. काजू बदाम पुरते पैसे पाठवा, नम्र विनंती. <laughs> ठीक आहे, दादूस भाऊ किती दूर पर्यंत फेकतो. One two three. हे बघा कशी ताकद आहे, पण ताकद गेला समोर गेलेला माहिती.
मीच आहे ना.
किती मीटरची रे ही पिनू? हा साडेआठ मीटर. आणि लेडीजसाठी सहा मीटर असते, तरी पण आमचे पोरं एवढी जिद्द लावून करतायत. स्ट्रगल. <laughs> ठीक आहे. हा भरतीची तयारी एवढं ब- निसर्ग बघा किती सुंदर झालाय, हिरवा गार. श्याम आमचा काय त्याचा रंगच बदलत नाही, हिरवागार झालाय तरी निसर्ग.
लाल झाला तो, लाल.
हा ना, तो लाल झालाय बिचारा.
रागात लाल झालाय काय?
तो कुत्र्याकडे कुत्रा सोडा याच्याकडे, म्हणजे तो कुत्र्याला जाम जीव लावतो त्याच्यामुळे. <laughs>
डॉग लवर,
हा
डॉग लवर आहे.
यस, वन टू. डंबाळे साहेब ना, अरे वा मस्त गेलेला यावेळेस, रेषेच्या जवळच गेलेला.
मी आहे इकडे, मला पण जरा बरं वाटतंय येऊन. मी काय प्रॅक्टिस तर करत नाही, पण तरी पण थोडीफार प्रॅक्टिस करतो, जे की लिमिटेड मला जेवढं झेपतं तेवढं असं. तर श्याम भाऊ काहीतरी कारनामा दाखवणार आहेत. वन टू थ्री. श्याम भाऊ हा गेलेला मस्त.
ए गोला घेऊन ये इकडं. व्हिडिओ लंबा होईल रे असतो.
अरे दहा मिनिटाचाच असतो, दहा मिनिटाचा असतो, आता दोन मिनिटाचा झालाय. <laughs> तर इकडून येते आपली ट्रेन. ट्रेन पण तुम्हाला दाखवतो किती भारी ट्रॅक, जसं सकाळचा माहोल टाईप असं संध्याकाळचा आहे पण सकाळचा माहोल टाईप दिसतंय का नाही. प्रवीण सदरने फेकला बरोबर रेषेच्या कितीतरी पट पाठीमागे.
चौका सहा मार्क भेटले.
<laughs> तर हे बघा इकडून ट्रेन येते, किती भारी मुवमेंट आहे ना.
प्रमोद आता बारा मार्कांनी विजयी झाले.
येस, तर प्रमोद भाऊ आता प्रमोद भाऊ सगळ्यात तेजवाला गोळा जे आहे ते फेकल्या जातो त्यांचा. हा, आणि ट्रेन पण खूप स्लो मोशन मध्ये घेतोय मी. वन टू थ्री, कसा मुवमेंट आहे. ट्रेन पण गेली आहे मस्त निवांत. डमाळे साहेब परत एकदा प्रॅक्टिस करत. वन टू थ्री स्टार्ट. तरी गेलेला आसपास, रेषेच्या आसपासच गेलेला.
अरे अरे अरे
<laughs> एक बॉल, एक बॉल, एक बॉल, क्रिकेट वाणी एक बॉल. <laughs> ठीक आहे, one two three, one two one two three. गेलेला पण थोडासा कमी पडला. ए ते तीन लाईनचा काय अर्थ आहे रे?
आउट ऑफ
हा ठीक आहे, आउट ऑफ.
बारा
ओके, दहा बारा पंधरा तेरा खाऊन टाकली मॅच. <laughs> दहा बारा पंधरा. तर श्याम भाऊ परत एकदा प्रॅक्टिस करण्यासाठी उभे आहेत. श्याम भाऊने श्याम भाऊ फेक श्याम भाऊ फेकतायत की मॉडेलिंग करतात काही समजत नाहीये. <laughs>
मालूम नहीं.
अरे कुठं काय ना पडलाय ना, त्याला महत्व आहे. <laughs> तू फेकलास तेव्हा पडलाय, नाही तर कशाचा पडणार होता तो. One two three. Pravin भाऊने परत फेकला. थोडीसा प्र-, प्रयास, खूप सारा मेहनत त्याची करायची बाकी आहे. येस, हे सगळे मित्रांनो पुढच्या भविष्याचे पोलीस ऑफिसर आहेत. बघा आता सध्या यांचा स्ट्रगल मी तुम्हाला दाखवतोय. ज्या दिवशी पोली-, पोलीस होते ना, हे आधी मायावर दंडे घालते. नाही, तसं नाही, आधी मला पेढे खाऊ घालतील. तर प्रमोद भाऊ काहीतरी करणार आहेत, म्हणजे गोळा फेकूनच दाखवणार. One two three. Okay, गेलेला, आउट ऑफ गेलेला त्याचा. पुढचा लाईन थोडीशी बाकी होती. तर कोरिओग्राफर RANJIT सोबत तुम्ही बोलत आहात, नाही मी बोलत आहे. दादूस फेकतोय गोळा. One two three go go. गे. हे बघा घरी ये रे जोश. इकडे बघा थवा पण सुंदरसा जातोय, एवढं भारी आहे. आणि हे ठिकाण आहे बोईसर. येस, वेस्टर्न बोईसर. आणि माझा जिल्हा आहे पालघर, बोईसर पालघर. आणि बाहेर मस्त. तर श्यामभाऊ परत एकदा आलेत फिल्डिंगला, तर बॉलिंग करतायत गोळ्याची. One two three start. आसपासच जात आहेत. <laughs> मित्रांनो इथे आपण ब्लॉगची समाप्ती करत आहोत. तर आवडल्यास ब्लॉग लाईक करा, शेअर करा आणि जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझ्या चॅनलचं नाव आहे VLOGGER_RANJIT. ठीक आहे, चला तर मग आपण जाऊया. तर मित्रांनो इकडे जातीये ट्रेन.
इकडे लोक तयारी करतायत. आणि मित्रांनो, इकडे जे आहे ना, इकडे भाताचं जे पीक आहे ना, इकडे भाताची शेती केली जाते. तुम्ही बघू शकता तुम्ही, मशीन वगैरे चालतीये सध्या. इकडे रेल्वेचं काम चालू आहे. रोजचं टीम वर्क आहे आमचं. आज मौसम जरा खुला आहे, म्हणजे काल जाम पाऊस होता, आज जरा कमी आहे.